नमस्कार मंडळी, सर्व ताईदादांना प्रथमतः माझ्याकडून नमस्कार आणि Kailas Gawade goat farm या चिटू यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला आहे शेळीपालन व्यवसाय आणि सर्व तमाम महाराष्ट्रातील बंधू आणि भगिनींना आजचा हा व्हिडिओ माझा खूप प्रेरणादायी असणार आहे आणि खूप छान असणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की या व्हिडिओचा सर्वांनी लाभ घ्यावा. तर मित्रांनो, शेळीपालन या विषयावरती आपला आजचा हा व्हिडिओ आहे आणि बघा, फिरिस्ती शेळीपालन आहे माझं. आता सध्या मी त्यांना शेतामध्ये फिरायला आणलेलं आहे आणि बघा चरत आहेत सर्व शेळ्या, काही आतमध्ये गेलेल्या आहेत, काही बाहेर आहेत, काही या बाजूला आहेत. तर मित्रांनो, आजचा माझा शेळीपालनासंबंधीचा विषय आहे, एकही गुंठा आपल्याला जमीन नसताना सुद्धा आपण शेळीपालन करू शकता. या विषयामध्ये या विषयावरती मी थोडी माहिती देणार आहे. तर सर्व मंडळींनी नक्की हा व्हिडिओ बघायचा आहे, कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे कसं आपण एकही गुट गुंठा जमीन नसताना सुद्धा शेळीपालन करू शकतो, नक्की तुमच्या सर्वांच्या लक्षात येईल. तर मित्रांनो, तुम्ही म्हणसाल बो आता कसं काय एकही गुंठा नसताना शेळीपालन कसं करायचं. तर मित्रांनो, एकही गुंठा नसताना आपण शेळीपालन एक नऊ दहा शेळ्यांचं, पंधरा वीस शेळ्यांचं पालन करू शकता. तर ते कसं, तर जरी आपल्याला जमीन नसले तरी आजूबाजूला गावठाण पडीक जमिनी असतात, ओढा असतो, इकडं तिकडं थोडंफार पडीक जमीन असते, तिकडंसुद्धा आपण तास दोन तास आपल्या शेळ्या फिरायला नेऊ शकतात, फिरवू शकतात. हा झाला पहिला मुद्दा. आपल्याला जमीन नाही तरी आपण दुसऱ्याच्या शेताच्याकडला इकडे तिकडे शेळ्या चारू शकतो, कारण रान भरपूर पडलेलं असतं काही जणांना, काही जणांना नसतंय. तर दुसरा प्रश्न असा आहे, आपण सुका चारा जमा करून शेव ठेवू शकता. त्याच्यामध्ये गावंढळाचं भुसकाट आहे, आपलं सोयाबीनचं भुसकट आहे, तुरीचं भुसकट आहे, हरभऱ्याचं भुसकट आहे, हे सुद्धा चारे घेऊन आपण शेळीपालन करू शक करू शकता. किंवा तुम्हाला जमीन नाही तरी तुम्ही विकत चारा घेऊन शेळीपालन करू शकता. विकत घेऊन शेळीपालन केलं तरी परवडत आहे. तर तुम्ही मित्रांनो बघा, विकत मका घेऊन त्याचा मोर घास बनवून त्याच्या बॅगा भरून त्याचासुद्धा तुम्ही शेळीपालन त्याच्यासुद्धा पासूनसुद्धा तुम्ही करू शकता.
जमीनच असावी, आपल्या शेतामध्येच चारा उगवायला पाहिजे असं काही नाही. विकत घेऊनसुद्धा खूप जणं आहेत की ते व्यवसाय करतात, जा जनावरांचा पालन करतात. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, जर तुम्ही सिटी ठिकाणी चांगल्या ठिकाणी जर गेलात तर खूप मोठमोठाले गोठे आहेत लोकांचे, तबेले आहेत म्हशींचे, त्यांना एकही गुंठा जमीन नाही तरी ते सिटी ठिकाणं म्हैस पालन करत आहेत. तर ते कसं करतात, चारा बाहेरून विकत घेतात आणि त्याचा साठा करतात. अशा पद्धतीने सुद्धा आपण शेळीपालन असेल किंवा गायपालन असेल करू शकता. तर मित्रांनो, दुसरी प्रश्न दुसरा तिसरा प्रश्न असा तिसरा अशी असं माझं हे आहे की तुम्हाला जरी जमीन नसली तरी तुम्ही hydroponic नावाचा चारा घरी उपलब्ध करू शकता. तर तो hydroponic नावाचा चारा घरी कसा उपलब्ध करायचा, कसा तयार करायचा मित्रांनो, तो मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर साधारणपणे आपण एक नऊ दहा ट्रे सुरुवातीला खरेदी करायचे आहेत. दोन बाय दोनचा ट्रे असावा आणि तो दोन बाय दोनचा ट्रे आहे, तो दोन बाय दोनचा ट्रे एक नऊ दहा ट्रे तुम्ही सुरुवातीला फक्त सुरुवात करून बघा तो चारा कसा घरी आपण तयार करायचा आहे. तर असे तुम्ही दहा ट्रे सुरुवातीला खरेदी करा आणि त्या दहा ट्रेयामध्ये काय करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही आपलं गहू म्हणा, गहू समजा पहिल्यांदा आपण गव्हापासून चारा कसा तयार करायचा ते घेऊया. तर काय करायचं, एक दिवस आणि एक रात्र पूर्ण गहू एका पातेल्यामध्ये भिजू घालायचे आहेत. एक रात्रभर ते गहू पूर्ण भिजून द्यायचे आणि एक रात्रभर आणि एक दिवसभर जरी ते गहू भिजले तर तिसऱ्या दिव दुसऱ्या दिवशी ते गहू बाहेर काढायचे, स्वच्छ चांगले धुवून काढायचे आहेत आणि एका फडक्यामध्ये ते गहू बांधून ठेवायचे आहेत. तर साधारणपणे एका ट्रेला तुम्ही अर्धा किलो गहू घ्यायचे. आलं का लक्षात? एका ट्रेला तुम्ही अर्धा किलो गहू घ्यायचे आणि अर्धा किलो गहू घेतल्याच्या नंतर त्याला ज्यावेळेस आपण भिजून चांगले स्वच्छ धा धुवून बाहेर काढतो त्याला फडक्यामध्ये एक दिवसभर बांधून ठेवायचे, एक रात्रभर दिवसभर असे बांधून ठेवायचे आहेत. आणि मग त्याला बघा असे छोटे छोटे कण येतात, म्हणजे त्याला मोड उगून येतात. तर ते छोटे छोटे मोड उगून आल्याच्या नंतर तुम्ही ते गहू जो तुमच्याकडं तो ट्रे आहे एक, तर त्या ट्रेमध्ये ते अर्धा किलो गहू तो जो तुमचा दोन बाय दोन फूटचा जो ट्रे आहे त्या ट्रेमध्ये ते गहू तुम्ही असे पांगून टाकायचे आहेत. असे त्याला कोंब आलेले असतील आणि ते गहू असे त्याच्यामध्ये पांगून टाकायचे. आणि पांगून टाकल्याच्या नंतर काय करायचं, सावलीला एका ठिकाणी सावलीला ठेवून द्यायचं आहे ते. आणि सावलीला ठेवून दिल्याच्या नंतर काय करायचं आहे, दिवसातून एक दोन वेळा आपलं जो हे असतं ना ती किटली किंवा आपण फवारायचा पंप, थोडक्यात आपण जो पाठीवरच्या पंपाने औषध वगैरे फवारत आहे तो पंप आपल्याजवळ ते ठेवायचा आहे. आणि दिवसातून एक दोन तीन वेळा जे कोंब आलेलं गहू आहे त्याच्यावरती असा पातळ पातळ त्याच्यावरती त्याचा त्या फवारा घ्यायचा आहे पाण्याचा. असं किती दिवस करायचं मित्रांनो? असं पाच दिवस त्या ट्रेला करायचं आहे. किती दिवस करायचं आहे? पाच दिवस तुम्ही त्या ट्रेला असं करा. त्या ट्रेवरती जे तुम्ही ते गहू टाकलेलं आहे त्याला असे कोंब येतील. कोंब म्हणता म्हणता त्याची आपण जसं जमिनीमध्ये धान्य फेकतो तसं ते धान्याला तिथं मोड येतात आणि ते जवळजवळ त्याची पाच सहा दिवसात चांगली एक फूटभर उंची होते. त्या कशाची, ते जे गहू आपल्या ट्रेमध्ये टाकलेले आहे त्याची एक फूटभर उंची होते. आणि फूटभर उंची झाल्याच्यानंतर जी त्याची मुळी असते त्या मुळीची खाली अशी लादी तयार होते. तर मित्रांनो ती जवळजवळ लादी चांगली दोन तीन चार इंचाची जाड लादी तयार होते. म्हणजे त्या अर्धा किलो जो गहू आपण तयार केलेला आहे त्या अर्धा किलो गव्हापासून आपण एक पाच सहा किलोचा चारा त्या ट्रेमध्ये तयार करू शकतो. जे अर्धा किलो गहू टाकलेला आहे तर त्याच्या त्या मुळ्या मुळ्या सर्व ट्रेमध्ये अशा आतमध्ये पांगलेल्या असतात आणि त्याची अशी एक लादी तयार होते. त्याच्यात कुठल्याही प्रकारची माती नसते किंवा खराब नसते. आणि ती जी लादी आहे ती लादी पाच सहा किलोची, वर वाढलेलं त्याचं एक फुटाचं गवत म्हणजे तो गहू वाढलेला एक फूट उंच आणि खाली एक चार पाच इंचाची लादी तयार होते. तर त्या अर्धा किलोपासून तुम्ही पाच किलोचा चारा सहज तयार करू शकता. अर्धा किलोच्या त्या गव्हापासून पाच दिवसात पाच किलोचा तुम्ही चारा तयार करू शकता. तर असे जर तुम्ही, तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर नऊ दहा ट्रे एक दर दिवस जर तयार केले, काय करायचं, दररोजचं रुटीन चालू ठेवायचं. आज गहू भिजायतले ते उद्या उद्या ते गहू फडक्यामध्ये बांधून ठेवायचे, तिसऱ्या दिवशी ते गहू ट्रेमध्ये गेले पाहिजे. असं दर दिवसचं जर तुम्ही रुटीन चालू जर ठेवलं तर त्या दर दिवसच्या रुटीनमध्ये तुम्हाला दर दिवस, तुम्हाला सांगतो दर दिवस जर तुमच्या दहा पंधरा वीस शेळ्या असतील तर तुम्ही दर दिवस त्या शेळ्यांना पाच पाच किलोचा हिरवा चारा तयार उपलब्ध करू शकता. आलं का लक्षात सर्वांच्या? जर सर्व शेळी पालक बांधवांनी नक् नक्की हा व्हिडिओ नीट लक्षपूर्वक ऐकायचा आहे. तर अशा तुमच्या वीस शेळ्या असतील तर तुम्ही त्या पद्धतीने ते ट्रे वाढवू शकता. आलं का लक्षात? समजा तुमच्या वीस शेळ्या असतील तर त्या वीस शेळ्यांच्या प्रमाणे तुम्ही समजा मी आता सुरुवातीला दहा ट्रे सांगितलेला आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही वीस ट्रे ठेवू शकतात, पंचवीस ट्रे ठेवू शकतात. अशा पद्धतीनं तुम्ही हिरवा चारा घरी तयार करू शकता. शेती असावी असं काही नाही. शेती जरी नसली, जमीन एकही गुंठा जरी नसला तरी तुम्ही अशा पद्धतीने चारा उपलब्ध करू शकता. आणि ज्यांना फारच जमीन नाही, ज्यांना फारच काही नाही, तर त्यांनी वीस पंचवीस शेळ्या सहज त्या ट्रेच्या माध्यमातून तुम्ही हे करू शकता. त्याबद्दल त्या दिवसातून एका शेळीला कमीत कमी तीन किलो हिरवा चारा जरी भेटला तरी खूप झालं. बाकीचा तुम्ही सुका चारा त्या शेळीला देऊ शकता. एकदा जरी दिवसातून तिला तीन किलो चारा जर तुम्हाला तुम्हाला सांगतो एका ट्रेमध्ये पाच ते सहा किलो होत आहे पाच पाच ते पाच दिवसामध्ये पाच दिवसामध्ये जर ते पाच ते सहा किलो जर झाला तर दोन शेळ्या एका ट्रेमध्ये खूप आरामशीर तुमच्या त्याच्यामध्ये त्यांचं भागणार आहे. आणि काही सुका चारा तुम्ही देणार आहे तर कमीत कमी एका शेळीला तीन किलो चारा जर तुम्ही उपलब्ध करून हिरवा जर दिला तर बाकीचा तुम्हाला सांगतो बाकीचा सुका चारा खाऊन शेळीचं पोट भरत आहे. तर मित्रांनो असं तुम्ही त्याच्यामध्ये गव्हाचं पण घेऊ शकता, त्याच्यामध्ये ज्वारीचं घेऊ शकता, मकेचंसुद्धा घेऊ शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही शेळीपालन केलं तरी तुमच्याकडे जमीनसुद्धा नसताना एकही गुंठा तुम्ही दहा वीस शेळ्या सहज पाळू शकता. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, याचासुद्धा मी स्वतः प्रयोग केलेला आहे. पण माझ्याकडं जमीन उपलब्ध असल्यामुळं मला शक्यतो असं म्हणजे करायची गरज लागत नाही, कारण माझ्याकडे हिरवा चारा उपलब्ध आहे. ज्यांना ज्या शेळीपालक बांधवांना हिरवा चारा उपलब्ध नाही ते नक्कीच असा मकाचा किंवा गव्हाचा ट्रे बनवू शकता. दर दिवसचं रुटीन ठेवायचं, दर दिवस दहा ट्रे जर तुम्ही समजा दिवसाला जर एका शेळीला जर तुम्ही अर्धा किलो गहू गव्हाचा चारा किंवा मकेचा चारा तर तयार जर केला तर दहा ट्रे जर असे तुम्ही बनवले तर तुमची दर दिवसाला पाच किलो मका जाणार आहे. पाच किलो मका जाणार आहे तर पाच किलो मकेमध्ये तुमचे दहा ट्रे आरामशीर तयार होतील बघा. असं जर तुमचं दररोजचं रुटीन जर ठेवलं तर खूप छान मस्त तुम्ही आणि एका ट्रेपासून तुमच्या दोन शेळ्यांचा फायदा होणार आहे, दोन शेळ्यांना तो चारा मिळणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं जरी तुम्ही शेळीपालन केलं तरी तुमचं ते शेळीपालन खूप छान आणि मस्त होणार आहे. आणि तुम्हाला सांगतो तो मकेचा, गव्हाचा, ज्वारीचा जो तुम्ही चारा तयार केलेला आहे तो एकदम पौष्टिक असणार आहे, कारण त्याच्या खाली जी लादी मुळ्याची तयार होती त्याची एक मुळीसुद्धा वाया जात नाही, शेळ्या खूप आवडीनं खातात. वरचं जे मकेला कोंब आलेला आहे तो कोंब जवळजवळ काही वेळेस दीड दीड दोन दोन फूट वाढतो. तुम्ही जेवढ्या दिवस ठेवाल तेवढ्या दिवस तो वाढणार, आणखीन त्याची फायदा होतो, म्हणजे मुळीसुद्धा त्याची वाया जात नाहीत. अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या शेळीपालनामध्ये जर तुम्हाला जमीन नसताना जर तुम्ही असं पद्धतीने शेळीपालन करू शकता तर मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सर्वांनी कमेंट करून सांगायचे आहे आणि अनेक आपले जे बांधव आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि चॅनलला नवीन जर पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. ठीक आहे, असो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचा मी मनापासून आभारी आहे आणि हाच व्हिडिओ आता मी इथे समाप्त करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.